श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिन्यात 5 शुक्रवार वैभवलक्ष्मी मातेचे व्रत नक्की करावे. वैभवलक्ष्मी मातेचे श्रावण महिन्यात जर तुम्ही 5 शुक्रवार व्रत केले तर याचे फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळते. श्रावण महिन्यातच का करावे? कारण श्रावण महिना हा खूप अतिशय पवित्र महिना असतो. या महिन्यामध्ये कोणतेही उपवास व्रत केल्याने याचे फळ तुम्हाला लवकर प्राप्त होते. म्हणून श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हे वैभवलक्ष्मीचे 5 शुक्रवारचे व्रत नक्की करावे. भरपूर दिवसापासून तुम्ही तुमची कोणती इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल, भरपूर उपाय केले, सेवा केल्या तरीही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही श्रावण महिन्यात 5 शुक्रवारचे व्रत करून बघा. तुमची कितीही मोठी इच्छा असू द्या, ती लवकरात लवकर पूर्ण होते. मनासारखा जोडीदार मिळत नसेल, लग्न होत नसेल तर लवकर लग्न होते. मनासारखी नोकरी लागते. मूलबाळ होत नसेल तर मूलबाळ होते. पतीचे व्यसन सुटते. घरामध्ये संसारामध्ये सुख शांती आनंद नसेल तर सर्व काही तुमचं लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाने सर्व काही चांगलं होतं, इच्छा पूर्ण होतात. धनाची कमी असेल तर धन धान्य अन्न सर्व टिकून राहते. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावरती राहते. श्रावण महिना हा खूप अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात तुम्ही व्रत केले तर याचे फळ नक्कीच मिळते. हे व्रत तसे तर कोणत्याही महिन्यातील शुक्रवारपासून चालू करता येते. 11, 21 असे तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे करू शकता. पण श्रावण महिन्यात का करावे? कारण श्रावण महिना खूप पवित्र आहे. या महिन्यात जर केले तर तुमची इच्छा लवकर पूर्ण होते. म्हणून श्रावण महिन्यात नक्की 5 शुक्रवारचे व्रत करा. काही कामानिमित्त 21, 11 शुक्रवार करायला वेळ नसेल, जमत नसेल तर तुम्ही फक्त 5 शुक्रवार हे व्रत करा आणि तुमच्या मनातील कोणतीही इच्छा, कितीही इच्छा मोठी असू द्या, ती तुमची इच्छा दुसऱ्या ते तिसऱ्या शुक्रवारमध्येच पूर्ण होते. विश्वास ठेवून करा. तुम्हाला खरंच सांगत आहे की मी हा व्हिडिओ पाहिला आणि तुम्ही शुक्रवार करायला सुरू केले तर तुम्ही तुमचे अनुभव नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. कारण तुम्ही जे कमेंट कराल त्यातून दुसऱ्यांचेही चांगले होईल, त्यांनाही लक्ष्मी मातेचे व्रत करता येतील आणि त्यांच्याही इच्छा पूर्ण होतील. म्हणून तुम्ही हे शुक्रवार नक्की करा आणि याचे अनुभवही शेअर करा. हे व्रत कसे करावे ते आपण पूर्ण पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय वैभव लक्ष्मी माता असे लिहायला विसरू नका.
श्री वैभवलक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने व प्रसन्नेने करावे. ते करताना इतरांच्या कल्याणाची भावना मनात ठेवावी. स्त्री पुरुष कोणीही हे व्रत करू शकते. सुवासीन स्त्रियांनी हे व्रत केले तर फारच चांगले. घरात सुवासीन स्त्री नसेल तर इतर कोणत्याही स्त्रीने किंवा कुमारिकेने हे व्रत केले तरीही चालते. हे व्रत करण्यासाठी शुक्रवारपासून सुरू करावे. शुक्रवारी तुम्हाला लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, तसेच घर स्वच्छ करायचे आहे. जिथं पूजा मांडणी करणार आहात तिथे स्वच्छ जागा करायची आहे. सकाळपासून तुम्हाला लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. सकाळपासून तुम्हाला कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाबद्दलही मनामध्ये राग ठेवायचा नाही. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास तुम्हाला सहन होत नसेल, जर तुमच्या प्रकृतीला झेपत नसेल किंवा काही आजार असेल त्यामुळे तुम्हाला उपवास करायला जमत नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता किंवा तुम्ही एक टाईम जेवण करूनही हे व्रत करू शकता. हे व्रत तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये करता येतात, पण श्रद्धा आणि विश्वास याने नक्की करा. लक्ष्मी माता तुम्हाला जे हवं ते लवकरात लवकर मिळवून देते. खरंच याचे अनुभव खूप आहेत. तुम्ही नक्की हे व्रत करावे. तुम्हाला स्वतः तुम्ही केले तेव्हाच तुम्हाला याचे अनुभव कळतील. म्हणून तुम्ही हे व्रत मनोभावे आणि विश्वासाने करा. सकाळी लवकर उठावे, त्यानंतर तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला दिवसभर उपवास करावा. ही पूजा आपण स्वतः मनोभावे करावी. ही गुरुजींची आवश्यकता नाही, तुम्ही स्वतः ही पूजा करू शकता. व्रत केल्यावर शुक्रवारी गावाला जावे लागले, प्रवास करणे, तुम्हाला प्रवास करायचाच आहे तर तुम्ही ते शुक्रवार सोडून द्यायचा आहे. प्रवासामधला शुक्रवार तुम्हाला या मापामध्ये धरायचा नाही. तुम्हाला दिवसभर नामस्मरण करायचं आहे. पुढच्या शुक्रवारी तुम्ही एकूण जेवढे शुक्रवार तुम्ही बोलले आहात, आता तुम्ही 5 शुक्रवार करणार आहात तर 5 शुक्रवार तुम्हाला नक्की पूर्ण करायचे आहेत. पूजेचा संकल्प जेवढे शुक्रवार करायचा तुमच्या मनामध्ये आहे तेवढे शुक्रवार तुम्ही नक्की करायचे आहेत. व्रताच्या वेळेस पाळीच्या अडचणी स्त्रियांबाबतीत येऊ शकतात. अशा वेळेत तो शुक्रवार सोडून द्यावा व त्यानंतरचे शुक्रवारी हे व्रत करावे. संकल्पित संख्या पूर्ण करावी. सुतक असल्यास व्रत करू नये. सुतक संपल्यानंतर शुक्रवारी व्रत करावे. संकल्पित संख्या लक्षात ठेवावी. कोणत्याही अडचणीने एखादा शुक्रवार करता आला नाही तरी चिंता करू नका. पुढील शुक्रवारपासून ही संख्या पुरी करावी. लक्ष्मी मातेचे 8 स्वरूप तुम्हाला एक पुस्तक भेटतं, त्या पुस्तिकेमध्ये तुम्हाला 8 स्वरूप आहेत, त्यांना तुम्हाला वंदन हे नक्की करायचे आहे. श्रीयंत्रही दिले आहे, त्यालाही वंदन करायचे आहे तुम्हाला. व्रताच्या दिवशी उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही एक टाईम जेवण करूनही हे उपवास व्रत करू शकता. पूजेची मांडणी कशी करायची आहे? संध्याकाळी वेळेसच ही पूजा करायची आहे. काही निमित्ताने तुम्हाला पूजा करायला वेळ नसेल तर तुम्हाला ही पूजा रात्रीच का संध्याकाळीच का करावी? कारण लक्ष्मी मातेची घरामध्ये आपल्या प्रवेश करण्याची वेळ असते, त्यावेळेस तुम्ही हे व्रत करत असता तेव्हा लक्ष्मी मातेचे व्रत कधीही उपवास किंवा व्रत करता तेव्हा तुम्हाला संध्याकाळीच पूजा मांडणी करायची आहे. लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते तेव्हाच आपण ही पूजा करू शकतो. संध्याकाळीच करावी. त्यासाठी एक पाट किंवा चौरंग, त्या पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत, नवीन काही वस्त्र घालायचे आहे. नवीन वस्त्र नाही घातले तरीही चालते, काही चिंता करू नका. त्यानंतर तुम्हाला पूर्वेला तोंड करून बसायचं आहे. पाट किंवा चौरंग समोर घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला लाल वस्त्र अंथरायचे आहे. जेवढे तुम्ही लाल ब्लाऊज पीस, लाल फुले असे तुम्ही लक्ष्मी मातेला पूजेमध्ये घेता तेव्हा अतिशय प्रिय आहेत. लाल रंग हा लक्ष्मी मातेचा अतिशय प्रिय रंग आहे, म्हणून या रंगाचा वापर जास्त करा. लाल ब्लाऊज पीस किंवा लाल फुले असे तुम्हाला पूजेमध्ये घ्यायचे आहेत. ब्लाऊज पीस अंथरला की त्यावर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावर स्वास्तिक काढायचे आहे, हळदी कुंकू टाकून स्वास्तिक काढायचे आहे. तांब्याचा तांब्या, कलश असं तुमच्याकडे कोणताही तांब्या वगैरे असेल तुम्ही तो घ्यायचा आहे. त्याला तुम्हाला हळदी कुंकवाच्या 8 रेषा उभ्या ओढायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला एक सुपारी, दुर्वा, तुळशीपत्र किंवा तुमच्याकडं जे काही 1 रुपयाचं नाणं असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्यामध्ये सोन्याचा किंवा चांदीचा दागिना तुम्हाला टाकायचा आहे. तो सोन्या चांदीचा दागिना नसेल तरी तुम्ही 1 रुपयाचे नाणे जरी त्यामध्ये ठेवले पूजेसाठी तरीही चालते. फुले, वेगवेगळी फुले व्हावेत, रांगोळी काढायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य लक्ष्मी मातेला ठेवायचा आहे. मग तुम्हाला पूजा करण्यास तयार राहायचं आहे. सर्व मांडणी करून घ्यायची आहे. जेवढ्या काही वस्तू तुमच्याकडे आहेत तेवढ्या तुम्ही दुसरं तुम्हाला एक्स्ट्रा काही विकत आणायची गरज नाही. ज्या काही वस्तू आहेत त्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही पूजा करू शकता तुम्ही. तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे. पहिल्या शुक्रवारी संकल्प करायचा आहे. संकल्प का करावा? कारण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त कोणतीही सेवा करता, व्रत करता, तर तुम्हाला लवकरात लवकर फळ मिळते, म्हणून संकल्प हा करायचाच आहे. संकल्प करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे, थोडं पाणी घ्यायचं आहे, एक पळी घ्यायची आहे, थोडे हातामध्ये तांदूळ, हळदी कुंकू घेऊन तुम्हाला तुमचे गोत्र, तुमचे नाव, तुमची कोणती इच्छा आहे ते तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्हाला बोलायचं आहे की मी या माझ्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ते तांदूळ तुम्हाला तांदूळावर थोडेसे पाणी सोडायचे आहे, ते तुम्हाला ताटामध्ये सोडून द्यायचे आहे. संकल्प हा पहिल्या शुक्रवारी करायचा आहे, दुसऱ्या तिसऱ्या असं काहीही करायचं नाही. पहिल्या शुक्रवारी संकल्प करायचा आहे. संकल्प केला की तुम्हाला गणपती पूजन करायचं आहे. गणपतीची मूर्ती असेल तर ठेवायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं गुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र बोलायचा आहे आणि कहाणी वाचायची आहेत. कहाणी वाचले की तुम्हाला नैवेद्य घरामध्ये जे काही बनवलं असेल तो ठेवायचा आहे प्रसाद, आणि उपवास सोडायचा, आरती करून उपवास सोडायचा आहे. प्रत्येक शुक्रवारी केले तसे 4 शुक्रवार तुम्हाला अशीच पूजा मांडणी करायची आहे. शेवटच्या शुक्रवारी 7, 11, 21, 101 अशा सुवासिनी किंवा कुमारिका जेवू घालायच्या आहेत आणि त्यांना तुम्ही एक एक वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक भेट म्हणून द्यायचं आहे आणि खिरीचा प्रसाद करायचा आहे, एक नारळ वाढवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही वैभवलक्ष्मी मातेचे व्रत करायचे आहे. याने तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होते. म्हणून तुम्हाला धन, धान्य, अन्न किंवा ज्या काही कोणत्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. तुम्ही कितीही दिवसापासून तुमची इच्छा पूर्ण झाली नसेल तर हे व्रत मनोभावे आणि विश्वासाने करा. यामध्ये तुम्हाला विश्वास हा ठेवावाच लागतो. पहिला शुक्रवार, दुसऱ्या शुक्रवार जरी तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तरी घाबरू नका, हे व्रत सुरू ठेवा. श्री स्वामी.